गरवारे हायटेक कंपनी वाळूज येथील नायगाव बकवालनगर या वसाहतीमध्ये कंपनीचे केमिकलयुक्त सांडपाणी जमिनीत सोडल्यामुळे परिसरातील बोरवेल व विहिरीस केमिकलयुक्त पाणी येत असल्याने येथील गावकरी आजारी पडत आहेत. गावातील लहान मोठे आबालवृद्ध स्त्री पुरुष जनावरे यांच्या सर्वांच्याच आरोग्याचा प्रश्न निर्माण झाल्याने समस्त गावकऱ्यांच्या पाठिंब्याने साईनाथ रावसाहेब बेहरकर हे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसले आहेत.
आपण पाहत आहात AurangabadUCNTVnews. Chhatrapati Sambhajinagar औरंगाबादच्या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर नायगाव बकलवान नगर या वसाहतीतील नागरिक अमरण उपोषणात बसलेले आहेत. त्याच्यामधला साईनाथ रावसाहेब पेरकर इथे उपस्थित आहेत. आजचा पाचवा दिवस आहे. आजचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवसामध्ये आज डॉक्टरनी त्यांना तपासलेलं आहे. डॉक्टरचं म्हणणं असं आहे का त्यांचा बीपी लो झालेला आहे, युरिन पास होत नाही आहे, अशी परिस्थिती सध्या त्यांची आहे. डॉक्टरांनी त्यांना सजेस्ट केलं आहे का दवाखान्यामध्ये जायचं आहे, पण न्याय हक्कासाठी लढणारा हा इथे उपस्थित आहे. आपण त्यांच्याशी चर्चा करूया नेमकं काय परिस्थिती आहे. भाऊ, काय म्हणतं बोलणं आहे नेमकं तुमचं?
माझं म्हणणं आहे, डॉक्टर म्हणता घाटीत ऍडमिट हो, तर मी आता घाटीत ऍडमिट व्हायसाठी थोडी बसलो इथं. मला न्याय लागतो, गावाला न्याय लागतो, त्याच्यासाठी मी इथं बसलेलो आहे.
म्हणजे काय मागणी काय नेमके? का बसले तुम्ही?
माझ्या मागण्या एवढेच आहे, एक तर गरवारे कंपनी ती दुसऱ्या जागेवर स्थितीत करावं, नाही तर अन्यथा बंद करावी. नाहीतर तुम्हाला ते वेस्टेज पाणी, केमिकल युक्त पाणी ते जमिनीत येतं, ते बोरमध्ये, त्याचं काहीतरी आम्हाला याचं काहीतरी तुम्ही साठावा मध्ये साठावा करा आणि मध्ये ते आमचं आम्हाला येऊ नये, हेच एवढंच माझं म्हणणं आहे.
त्या केमिकलमुळे काय नुकसान होतं तुमच्या गावाचं?
सर, केमिकल युक्त पाण्यामुळे तुम्ही ना पिऊ शकत ते बोरचं पाणी, ना कपडे धुवू शकत. तुम्ही फक्त असं स्वच्छ त्याला यूज करू शकता फक्त ते पाणी, दुसरं काही कामात येत नाही सर पाणी. आणि MIDC ला येतं 4 दिवसाला पाणी, तर समजा एखाद्या ठिकाणी मोठी फॅमिली असली तर त्याला विकत घेऊन पाणी पिणं लागत. हर गोष्टीत वापरण्यात बिलकुल पूर्णपणे वापरण्यात कामं येत नाही ते पाणी. MIDCचं पाणी ते काय काय करणार, ते वापरणार का पिणार लोक?
आणि शेतीसाठी जी जमीन आहे, जमिनीचं काय परिस्थिती आहे?
सर, जमिनीसाठी ते पाणी ते योग्य नाहीच आहे, कारण की ते केमिकल युक्त आपण जे मालावर ते पाणी देणार ते त्याच रूपांतरामध्ये ते होणार ना. आणि ते आपण भाजीपाला आपण खाल्ल्याच्या नंतर तो थोडंफार आपल्याला हे होणारच आहे ना.
भाजीपाला उगतो का त्यामुळे का
भाजीपाला उगत तर नाहीच, भाजीपाला उगत तर नाहीच. या पाणी तुम्हाला सांगितलं सर, ते भीत जेव्हा आपण घर बांधलेलं असतं त्याच्या भीतीवर कधी पाणी मारलं तर ते भीत अशा अलग कलरची होऊन जाते, एवढं केमिकल आहे त्याच्यात. आणि ते माल काय येणार सर त्याच्यावर?
प्रमुख मागणी काय म्हणजे
माझी प्रमुख मागणी एवढीच आहे सर, त्यांनी तेवढं पाणी बंद करण्यात यावं, नाही तर कंपनी दुसऱ्या जागी स्थितीत करावी, नाही तर अन्यथा बंद करण्यात यावी.
तुमचं काय म्हणणं आहे गावासंदर्भात? बाबा बोला बाबा, काय म्हणणं आहे?
हा, आमचं जमीन किंवा पूर्ण जागा खराब होती, पुन्हा त्यामुळे प्यायला योग्य नाही आहे पाणी. चांगलं पाणी खराब झालेलं आहे, आमचं पूर्ण पाणी उतरलेलं आहे त्यात आणि त्यामुळे आम्ही बिलकुल हैराण झालेलो आहे गावकरी.
पूर्ण गावकरी. आपण बघत आहात का साईनाथ जे आहे तर याचा पाचवा दिवस आहे. डॉक्टरनी त्यांना सजेस्ट केलेलं आहे दवाखान्यामध्ये ते घाटी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होण्यासाठी, परंतु ते घाटी हॉस्पिटलमध्ये जाण्यास तयार नाही. त्यांचं म्हणणं असं आहे की गरवारे टेक ही जी कंपनी आहे, या काही कंपनी जी विषारीयुक्त पाणी, केमिकल युक्त पाणी जे म्हणजे विशेष व्यवस्था केली असती की टँकरमध्ये भरून एखाद्या ठिकाणी ते पाणी टाकावं अशी व्यवस्था शासनाने केली असती, पण ही कंपनी जी आहे तर ते पाणी साध्या जमिनीमध्ये सोडत आहे.
त्यामुळं या जमिनीमध्ये केमिकल पसरत आहे. जमिनीमध्ये शेतीमध्ये जे पीक येतात तेही विषारी असतात आणि जे पाणी लोकांना पिले जाते तेही विषारी असतात. ते पाणी पिल्यामुळे किंवा शेतीचे जमीन ते आलेल्या जो भाजीपाला असेल, आला असेल, तो खाऊन इतर जे गावाचे जे नागरिक आहेत ते त्रस्त आहेत, ते आजारी पडत आहेत, कॅन्सर सारखा रोग होण्याची भीती आहे. त्या नागरिकांसाठी हे उपोषणाला बसले. आजचा पाचवा दिवस. जिल्हाधिकारी महोदय याच्याकडे लक्ष देणार का? आपण पाहत राहा UCN TV news. धन्यवाद.